नाश्त्याचा मेनू काय आहे आपण विचारूया.
इडली चटणी मस्त आहे सर, इथं येऊन इडली चटणी, वाव.
इडली चटणी आहे. आव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. लोणचं आहे, शेंगाची चटणी आहे, चपाती आहे, मस्त सुका बटाटा आहे.
आम्ही पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन.
या लोकेशनवर आम्ही मागचे एक अर्धा पाऊण तास होतो. मस्तपैकी आम्ही इथं आंघोळी केल्या, फ्रेशअप झालो आणि हे असं आम्ही तयार झालोय, मस्त दिसतोय.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती योगी सिद्धरामेश्वर महाराज की, भारत माता की, आई राजा.
मोरया मोरया, जय जय. नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. आम्ही आहोत किल्ले sudhagad च्या पायथ्याला. sudhagad भटकंतीसाठी इको फ्रेंडली क्लबचे सर्व सदस्य आलेत. या ठिकाणी sudhagad च्या पायथ्याच्या गावात आमची व्यवस्था आहे. आता जस्ट नाश्ता सुरू आहे. नाश्त्याचा मेनू काय आहे आपण विचारूया.
चटणी मस्त आहे सर, इथं येऊन इडली चटणी, वाव.
इडली चटणी आहे. आव. <laughs> एकदम कोवळ्या उन्हात तिघी जिवलग मैत्रिणी नाश्ता करत आहेत. एक बाईट घेऊन टेस्ट कशा सांगा आम्हाला.
एकदम मस्त.
Super.
Super, thank you. हा, बोलके पाहिजे की सुरुवात करणार कोण तर. हे बघा नाश्ता काय आहे. ए बापरे, इडली.
हा झालंय. अजून खायचं नाही, अजून कोण खाल्ला
जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, आई राजा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे बघा, आम्ही सर्वजण जबरदस्त कडक टकाटक तयार होऊन आम्ही आता निघणार आहोत pali ganpati बाप्पाच्या दर्शनाला. आम्ही सगळेजण मस्त नाश्ता केलोय आणि हे आम्ही माझ्या मागं जे पाहतोय ते sudhagad, जिथं आम्ही उद्या ट्रेक करणार आहे.
भाड्यानं घेऊ.
आणि हे सगळे बघा गुलाबी गँग आहे आणि मस्त आम्ही तयार झाले. चला आजच्या भटकंतीला सुरू करूया.
चालो.
चला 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 चला.
थोडासा थोडासा बस प्रवास करून आम्ही आलोय unhere या ठिकाणी. या ठिकाणी गरम पाण्याचं कुंड आहे, गरम पाण्याचा झरा, सोबतच अं, श्री विठ्ठल रखुमाईचं मंदिर पण आहे. हे शेजारी दिसतंय इथं पार्किंग आहे. ही आपली बस, आपण ज्या बसमधून आलोय ते, आणि हे सगळा परिसर. आता आणखीन काय काय आहे या एरियामध्ये, परिसरात, चला पाहूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. गणपती बाप्पा दर्शनानंतर आम्ही पुन्हा एकदा पाच्छापूर या गावात आलोय दुपारच्या जेवणासाठी. सर्वांना मस्त भूक लागलेली आहे. काय मला काय म्हणतो
काय नाही,
म्हणता
मी काय म्हणत
म्हणत नाही. यांची डिग्री बद्दल सांगा जरा.
त्यांनी त्यांनी
करमताय का?
त्यांनी ती
हो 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 अजून हा सवय सवय आहे.
मॅडम नाही काय सवय झाली.
हा झाले, अजून नाही झाले, अजून नाही झाले पण होईल.
एक वर्षातच हा सवय करावं लागते.
हो येस.
लवकर लवकर.
मेनू काय काय आपण बघूया जेवणासाठी. हे बघा, लोणचं आहे, शेंगाची चटणी आहे, चपाती आहे, मस्त सुका बटाटा आहे, जामून आहे, भात आहे, पापड आहे, बापरे मटकीची उसळ आणि वरण जबरदस्त आहे. चला जेवण करूया. आणि अशा पद्धतीने आमची टीम कामाला लागलेली आहे. पहिलाच मान पंढरपूरकरांना आहे.
दादा या.
ताट तर एकदम छान.
ए दीदी, जामून दे ना. जामून
गोड माणसांना गोड द्या हो,
नाहीतर एकाला नंतर दिलं वाढ.
गोड माणसांना गोड दिलं तर कोणाला देता तुम्ही?
नंतर आपण नंतर वाढू आपण, जेव्हा सगळं बसतील ना तेव्हा एक दोन वाढते वाढूया.
नाही ते आता उघडले.
नाही तर तिथं ठेवा डबा धरा.
एक ताटाचा फोटो घ्यायचाय, द्या त्या ताटात.
त्या तिथे ठेवता.
एक घ्यायचे का दोन घ्यायचे?
हा काय काय
घ्या घ्या तुम्हाला पाहिजे.
आणि घ्या आता.
तुम्ही हो, त्यात नाही.
<laughs> त्या डाळ घाला की सर जामून मध्ये.
ते काय आहे त्याच्यात?
डाळ आहे, वरण आहे ते.
काय काय घ्यायचं?
याच्यात नाही आहे, वरण आहे त्यात.
ते भातार घ्यायचं वरण.
हे सुकी भाजी आहे, रस्सा भाजी आहे.
ते नकोच, ते द्या.
अच्छा चला पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. जेवणानंतर थोडासा ब्रेक घेऊन आम्ही अर्धा पाऊण तासाचा बस प्रवास करत एका ठिकाणी आलोय, thanale लेणीचा ट्रेकला.
<clears throat> प्राचीन दोन हजार वर्षापूर्वीची ही लेणी आहे. हे बघण्यासाठी आम्ही सर्वजण जातोय आता. खूपच निसर्गरम्य परिसर आहे. दाट जंगलातून हा ट्रेक असणार आहे. चला ट्रेकच्या दरम्यान भेटूया. किती वाट आहे जिथून आम्ही ट्रेक करतोय. भर दुपारी हा ट्रेक आम्ही करतोय, त्याच्यामुळे त्रास होऊ शकतो. जर आम्हाला फार कठीण आहे असं वाटलं तर आम्ही परत फिरणार आहोत, कारण आम्हाला पुन्हा एका डॅमच्या पाण्यामध्ये भिजायचं आहे. कितपर्यंत आम्हाला जाणं शक्य आहे बघूया. बाकी सदस्य तर ऑलरेडी पुढे गेलेले आहेत. दाट जंगलात आम्ही प्रवेश करणार आहोत थोड्या वेळात.
आवाज आल्यावर सर तुरंत
जंगलामध्ये एका ठिकाणी बसलोय, उन्हामुळे त्रास होत आहे, त्यामुळं आम्ही सर्वांनी परत फिरण्याचा निर्णय घेतला आहे, कारण आमचं मेन टार्गेट उद्याचा किल्ला आहे sudhagad. आज जर ट्रेक करता करता त्रास झाला आणि उद्या जर झाला नाही तर पुन्हा प्रॉब्लेम होईल, त्यामुळं आम्ही ही लेणी स्किप करतोय. पुन्हा कधीतरी या लेणीला आम्ही भेट देऊ. आम्हा मला वाटतं की आमचा वेळ चुकला, आम्ही दुपारी जेवणानंतर ह्या ट्रेकला आलो. अर्ली मॉर्निंग जर आला असतं तर एकदम फ्रेश वातावरणात ट्रेक पण झाला असता. दुपारच्या जेवणानंतर आम्ही गणपती बाप्पाला भेटायला गेलो असतो. पण असो, हा ट्रेक आम्ही इथं थांबून पुन्हा परत फिरतोय. एका ठिकाणी आम्ही जाऊन डॅमच्या डॅम जिथं आहे तिथं आम्ही जाणार आहोत. त्यानंतर पुन्हा कॅम्प साईटला म्हणजे पाच्छापूरला आम्ही जाणार आहोत. sudhagad च्या पायथ्याचं जे गाव आहे पाच्छापूर, तिथं आम्ही जाणार आहोत. आम्ही कसं तर तसं तर परत फिरतोय, आता पुन्हा बस कडे जातोय. काय भावना आहे, परत चाललोय आपण मॅडम?
छान वाटतंय परत चाललोय, लेणी बघून चाललोय. असं छान लेणी होती, खूपच सुंदर. पावसाळ्यात येण्यासारखी लेणी आहे. पावसाळ्यात नक्की एकदा सगळ्यांनी व्हिजिट करा लेणीला. आम्ही जरा उन्हात केली पण सुंदर होती लेणी.
हां,
आम्ही सराव केला परीक्षा परीक्षेनंतर.
आणि फोन वाजला.
लेणीचं वर्णन एक अनुभव झाला की आम्हाला लेणी
हो,
लेणीचं वर्णन करा म्हणजे शिक्षक विचारत आहेत.
लेणीचा ना, थांबा जरा, फोन घेऊ आता मला.
फोन आलाय. मॅडम लेणी कसं होती म्हणाल?
लेणी मस्त होती, छान, एकदम मस्त. पुन्हा यायचं एकदा बघायला.
हां
एकदा बघून समाधान झालं नाही आमचं.
आणि पुन्हा येऊन पावसाळ्यात बघून जायचं.
लेणी एकदम थंडगार होती, थंडगार होती. सोलापूरकरांना ती खूप आवडली. पुन्हा येणार आहोत आम्ही, पुन्हा येणार आम्ही, पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन.
म्हणून पुन्हा एकदा येणार आहोत.
हा घ्या सर, हळा तुमचा हळा. लेणी लेणी पॉइंट बघून परत बसमध्ये बसून पुन्हा एका ठिकाणी आम्ही आलोय. जिथं पाणी आहे तिथं आम्ही भिजणार आहोत आता. पुन्हा आम्ही ट्रेक सुरू केलेला आहे. छान स्वच्छ पाण्याचा परिसर आहे हा, नदीचं पात्र आहे. काय खायला सर बघूया.
आवळातील आशा मॅडम.
हम्म चला, छान आहे पॉइंट. हा पाणी स्वच्छ. पाण्याच्या पॉइंट पर्यंत पोहोचण्यासाठी अतिशय दाट जंगलात आम्ही पुढे निघालोय. आमचे स्थानिक गाईड थोडंसं पुढे ऑलरेडी गेलेले आहेत आणि एक सिक्रेट पॉईंट असल्यासारखं आहे. आमच्या व्यतिरिक्त कोणी इथं नाही आहे. छान शांत वातावरण आहे. पाणी खालून वाहत आहे, याचा आवाज कानावर पडत आहे. पलीकडे धरण आहे आणि हे नदीचं पात्र जिथे पाणी वाहतंय. आवाज छान येतोय. मला वाटतं आम्ही त्या धरणाच्या पाण्याकडे जाणार आहोत. पुढं काय लोक चाललेत. आणि हे मला वाटतंय शेवटचं पॉईंट आहे कोंडव कोंडगाव धरणपाशी आम्ही आलोय. पाणी किती आहे बघूया धरणात. थोड्या वेळात पाणी आपल्याला दिसेल. हा हा वा वा वा, काय ब्युटिफुल आहे, सुंदर, अतिशय सुंदर ठिकाणी आम्हाला आणलात तुम्ही. वा, कसा आहे भैया पॉईंट?
खूप खूप छान.
एवढं चाललो, कसं वाटेल चालून चालून?
छान वाटायला.
थकवा आलाय, पण यात उडी मारल्यावर सगळा थकवा दूर होईल.
भारी आहे रे पॉईंट, खतरनाक.
हे विश्वास काका आम्हाला कुठं आणलेत, विश्वासघात करतात का काय असं वाटलंय. चालून चालून दमलो आता आम्ही. हा काय पाणी दाखवतो म्हणलेत, कुठं आणलेत की काय की. ए, पाणी रे, केवढं पाणी. ए बाबा चला रे बाबा, बस झाला आता. हो काका सॉरी हा, सॉरी सॉरी.
<laughs> हो सर, पहिले रिएक्शन तर सांगा.
लय भारी वाटायला आता.
हा, हो कॅमेरा सर बोला तर बोला.
पहिले भिजतो मग बोलतो.
एक नंबर आहे. एक तासाने जेव्हा गोल्डन आवर सुरू होईल फोटोग्राफीचं तेव्हा एवढं सुंदर दृश्य समोर दिसतं. आता मी या पुलावरून चालतोय बघा, ते छान आहे बरे, खतरनाक आहे एकदम. एक नंबर पॉइंट.
या लोकेशनवर आम्ही मागचे एक अर्धा पाऊण तास होतो. मस्तपैकी आम्ही इथं आंघोळी केल्या, फ्रेशअप झालो आणि हे असं आम्ही तयार झालोय. मस्त दिसतोय एकदम जबरदस्त, कटाक टकाटक कडक. लोकेशन खूपच सुंदर आहे. अं, आंघोळ केल्यानंतर एकदम फ्रेश वाटलं आणि आणि पुन्हा आम्ही वेगळे कपडे घालून तयार झालोय. तिकडं सूर्यास्त होतोय. आता आम्ही चाललोय कॅम्प साईटला. पण हे लो लोकेशन मला प्रचंड आवडलेलं आहे. आणि कसं आहे, कोकण असल्यामुळं दमट वातावरण आहे, पण इथं आल्यानंतर पाण्या ह्या डॅममुळं थोडंसं पाण्यामुळं गारवा आहे वातावरणात, त्यामुळं आणखीनच आल्हाददायक वातावरण आहे. आम्ही हे चमू आता आता फ्रेशअप झालो आहे सगळे. आता पुन्हा आम्ही कॅम्प साईटकडे चाललो आहे. अतिशय छान दृश्य समोर दिसतंय आपल्याला. चला.
कसं
बसमध्ये मस्त धमाल मस्ती करून आम्ही पुन्हा आलोय सुधा sudhagad च्या पायथ्याला. हे आहे आमची कॅम्पिंग साईट.
टेंट वाटप सुरू आहे आणि सगळ्यांना मिळालेलं आहे.
वातावरण छान आहे.
दोघांना एक माणूस गडावर
हे बघा सगळं कॅम्पिंग साईट आमची. हे त्यांचं घर आहे आणि हे sudhagad. धमाल मस्तीनंतर पुन्हा आम्ही रात्रीच्या जेवणासाठी आलो.
जेव्हा लागेल तेवढंच घ्या, ताटात काय शिल्लक ठेवू नका.
चपाती भाकरचं ऑप्शन आहे, शेंगाची चटणी आहे, लोणचं आहे, भात आहे, वरण आहे, शिरा आहे, पिठला आहे, बटाटाची भाजी आहे. एवढे सगळे ऑप्शन आहे.
मध्ये मंगळ स्ट्रॉंग आहे माझा.
काय देऊ? चपाती भाकरी काय देऊ?
फिरू का? काय होते?
हे
ठेचा मिरचीचा.
पंढरपूरचा
येस.
ळ ग्रुप.
ग्रुप.
ऑप्शन भरपूर आहे ताटात.
भरपूर आहे.
छान.
अगं घे ग बाई. काढून ठेवतो.
अरे ये बाजूने खा.